मी येणाऱ्या 15 दिवसांमध्ये माझा पक्षप्रवेश करावा अशी विनंती भाजप पक्षाकडे केली आहे. त्या दृष्टिकोनातून बावनकुळे यांनी सांगितल्याप्रमाणे प्रवेशाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मला बोलावणं आल्यावर मी त्या ठिकाणी जाईन आणि दिल्लीला माझा पक्षप्रवेश व्हावा अशी माझी इच्छा आहे, असं एकनाथ खडसे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय.
मी येणाऱ्या 15 दिवसामध्ये माझा पक्षप्रवेश करावा अशी विनंती पक्षाच्या वरिष्ठांकडे केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातनं बावनकुळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पक्षाच्या संदर्भामध्ये प्रवेशाची जी प्रक्रिया आहे ती पार्टीकडनं पूर्ण झाल्यानंतर मला बोलवणं आलं जे मी त्या ठिकाणी मी जाईल, दिल्लीला माझा प्रवेश व्हावा अशी माझी इच्छा आहे आणि त्याप्रमाणे मी या 15 दिवसामध्ये माझा प्रवेश करून निवडणुकीच्या कामाला लागेल असं त्यांनी म्हटलं नाही आहे. बावनकुळे साहेबांनी रोहिणी यांनी मी असा प्रवेश करावा असं म्हटलं नाही, असा प्रयत्न असावा. मोदीजींच्या सभेला काही जाणार नाही, मी काही अजून पक्षप्रवेश घेतलेला नाही आहे. माझा पक्षप्रवेश झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी नेत्यांच्या सभा असतील त्या ठिकाणी स्वतःहूनही मी जाईल. मी रोहिणीताईशी या संदर्भात कुठलीही चर्चा केली नाही. रोहिणी ते स्वतंत्र आहे, त्यांची फॅमिली स्वतंत्र आहे. जरी आम्ही एकत्र दिसत असलो तरी ते स्वतंत्र आहे, त्यामुळे त्यांना आपले विचार मांडण्याचा अधिकार आहे आणि ते सक्षम आहे विचार मांडण्यासाठी. माझं काही बोलणं नाही.
पक्षप्रवेश कधी होईल? शेवटचा प्रश्न.
चला.
पक्षप्रवेश कधी होईल सर?
चल.